उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी येथे आज युवा रक्तदाता संघटना सावंतवाडी व सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान सिंधुदुर्ग यांच्या वतीने आरोग्याच्या विविध प्रश्नांबाबत जन आंदोलन छेडण्यात आले होते. या आंदोलनाची तात्काळ दखल घेत माजी मंत्री सावंतवाडी विधानसभेचे आमदार दीपक केसरकर यांच्या सूचनेनुसार जिल्हा शल्यचिकित्सक बाह्य संपर्क डॉक्टर सुबोध इंगळे आणि सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीशकुमार चौगुले यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन त्यांच्या समस्या सोडवण्याबाबत लेखी निवेदन दिले. दरम्यान उपस्थित आंदोलनकर्त्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत दिलेल्या वेळेत प्रश्न मार्गी न लागल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी दिला व तूर्तास आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव, युवा रक्तदाता संघटनेचे देव्या सूर्याजी, डॉक्टर जयेंद्र परुळेकर, नकुल पार्सेकर, संदीप निंबाळकर, शब्बीर मणियार, अजित सांगेलकर, राजू कासकर, केशव जाधव, विलास जाधव, विनोद ठाकूर आदी सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काळजी करू नको, दोन्ही एसी बंद आहेत. मग इथे डॉक्टर ऐवाळे होते, म्हटलं अरे बघ ना काहीतरी. तो मला त्यांनी कागद काढून दाखवला, हे तूच प्रयत्न कर म्हणे, तूच आवाज उठव. मग एक एसी चालू झाला, दुसरा एसी बंद. ही अनास्था काय आहे? ही अनास्था काय? कारण देवा सूर्याजी आणि रवी जाधव यासारखी मंडळी वाढली पाहिजे, सतत प्रश्नच विचारले पाहिजे. दीपकभाई आले की त्यांना हाच प्रश्न पाहिजे, आरोग्याची दुरावस्था अशी आहे, या आठवड्यात या पंधरवड्यात एवढे लोक मेले, तुमच्यावर गुन्हे दाखल करायचे का साहेब? तीनशे दोनचे गुन्हा खरा आमदारावर झाला पाहिजे. तीनशे दोनचा तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाल्याशिवाय आणि हा कायदा आल्याशिवाय की तुम्हाला तुमच्या मतदारसंघातूनच ट्रीटमेंट मिळणार, तुमच्या मुलांना तुमच्या नातवंडाला ऍडमिशन मतदारसंघातल्याच गव्हर्नमेंट म्हणजे जिप शाळेत असणार. बघा कशा सुरत सुधारतात त्या.
त्यांच्या माध्यमातून आणि युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून आज हे आंदोलन छेडलं गेलं आहे. कारण ह्या दोनच संस्था अशा आहेत की ह्या रो म्हणजे कायम वर्षाचे बारा महिने म्हटलं तरी ह्या हॉस्पिटल अशी टच असतात, लोकांच्या गरजांची पूर्तता करतात. रक्तदान आज नाही म्हटलं देव्या सूर्याजीने असे हजारो प्राण वाचवलेले आहे रक्तदानाच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे आम्ही सामाजिक बांधिलकी प्रदेशाच्या माध्यमातून रूपा मुद्राळे म्हणा, लक्ष्मण कदम म्हणा, बागवे सर म्हणा यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करतो आहे. आमची टीम अशी म्हणजे च चोवीस तास चोवीस तास सेवा देते. कोणीही रस्त्यात पडू देत आम्हाला कॉल येतो, तिथपर्यंत पोचतो, त्या रुग्णाला आम्ही दवाखान्यात आणतो आणि त्याच्या त्याच्यावर जे उपचार व्हायला पाहिजे ते आम्ही त्या करून घेतो. आम्ही एवढंच नाही की बाबा त्याला आणलं आणि टाकलं असे आम्ही करत नाही की जोपर्यंत त्याला त्याच्या घरी सुख उपचारानंतर घरी सुखरूप सोडून जात नाही तोपर्यंत आम्ही त्याची काळजी घेत असतो. आणि ह्या पद्धतीमध्ये आम्ही नाही म्हटलं तरी रात्री नऊ ते बारापर्यंत आम्ही ह्या रुग्णालयामध्ये सेवा देत असतो. रुग्णांना ही आवड म्हणून देतो आणि आम्हाला आहे की लोकांची सेवा करणे हा आमचा छंद आहे असं आम्ही जो म्हणतो. परंतु हे गोष्टी आपण करत असताना असताना असं आम्हाला लक्षात येतं की हॉस्पिटल क्षेत्रामध्ये डॉक्टर, तज्ज्ञ डॉक्टर नसल्यामुळे कित्येक जणांना प्राण गमावे लागलेले आहेत आणि हे प्राण आमच्या डोळ्यासमोर जाताना आम्ही पाहिलेले आहेत. असं नाही की बाबा कोणी मृत्यू होऊन आला आणि आम्ही त्याला बघ बघितलं, असं होत नाही. तर आमच्या डोळ्यासमोर प्राण गेलेले आहेत. लोकांचे आक्रोश जे आहेत, लोकांचे त्यांचे नातेवाईक जे आहेत, त्यांचे जे आक्रोश आहेत ते हे नेते मंडळी बघायला येत नाही, ते आम्हाला बघावं लागतं. आणि अक्षरशः ते जरी आमचे कोणी नसले तरी आमच्या त्यावेळी डोळ्यातनं पाणी येतं. आम्ही जेव्हा सेवा देत असताना हे अनुभव आम्हाला येत असतात आणि ह्या गोष्टी मी जेव्हा देवा सूर्याच्या समोर मांडले तर देवा सूर्याजी म्हणाला की हे पण रवी तू जे करतो त्याच्या अगोदरपासून मी करतोय, परंतु आता कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी आपण एक ताकदीने हे आपण असं आंदोलन उभं करूया. आम्हाला कोणी काय म्हणून देत काही फरक पडत नाही, पण आज जनतेला सेवा मिळाली पाहिजे. त्यांचे जे आरोग्यासंदर्भात ज्या काही तक्रारी आहेत त्याचं निरसन झालं पाहिजे. हे आपल्या आंदोलनाचं उद्दिष्ट असणार आहे आणि हे आंदोलन आम्ही यशस्वी केल्याशिवाय माघार घेणार नाही, एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो.
सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये आज अनेक गंभीर समस्या आहेत, ज्यामध्ये बरीच रिक्त पदं आहेत, जी रिक्त पदं तातडीने भरून मंजूर केली पाहिजे. ही मागणी गेली अनेक वर्ष आमच्या युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून आम्ही जवळपास दोन हजार एकवीसपासून आपले शल्यचिकित्सक असतील, आरोग्यमंत्री असतील यांच्याकडे आम्ही केलेली आहे. पण त्याच्यावर कुठ कोणत्याही प्रकारे गांभीर्याने असा विचार केला गेला नाही आहे. आणि सगळ्यात सेन्सिटिव्ह बाजू असते ती म्हणजे आपलं आरोग्य विभाग. आणि आरोग्याच्या बाबतीत माणूस हा पूर्णपणे आपल्या आरोग्यासाठी म्हणजे म मनुष्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपलं आरोग्य. आणि आरोग्याच्या बाबतीत जर असं गांभीर्याने जर विचार केला गेला नाही तर ह्या प्रशासन आणि आपलं जे सरकार आहे हे पूर्णपणे झोपी गेलेलं आहे. कारण झोपी गेलेल्या सरकारला जागा करण्याचं काम हे आपल्यासारखे आमच्या सा सामाजिक क्षेत्रामध्ये वावरणारे जे व्यक्ती असतात यांना प्रसंग ओढावतो, जो लोकांवर प्रसंग ओढावतो तो आपल्यासमोर दिसतो, तो कुठेतरी आपण मांडला पाहिजे. यासाठी आपण कुठेतरी प्लॅटफॉर्म पाहिजे. त्याच्यासाठी आज इतक्या वर्षात जेव्हा वावरत असताना आपल्यासमोर घडलेले जे प्रसंग होते त्यात बरेच जण जीव जात आहेत आणि आपण ते बघतो, हे ह्यासारखं कोणतं दुर्भाग्य नाही आहे. त्यामुळे कुठेतरी हे थांबलं पाहिजे. आणि आपल्यासारखा हा जो ग्रामीण विभाग आहे, सावंतवाडी शहर आणि सावंतवाडी शहरामध्ये असलेलं हे सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय, यामध्ये अनेक गावं आहेत. हे अनेक गावं ही सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयावर डिपेंड आहेत. त्यामुळे ग्रामीण विभागातून येणारा जो रुग्ण असतो हा सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये येतो आणि त्या ठिकाणी जर येऊन त्यांना गैरसोय मिळाली आणि त्या ठिकाणी जर असे ज जीव जात राहिले तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी म्हणून हे आज तीव्र असं स्वरूपाचं आज आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आज असंख्य ज्यांच्यावर जे प्रसंग ओढावलेले आहेत त्यातील सर्वजण कुटुंबातील व्यक्तीसुद्धा आहेत, अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत, राजकीय पक्षातील कार्यकर्ते आहेत, यांचा पाठिंबा असाच मिळाला तर याही पुढे आज जर ह्या या ठिकाणी जर ठोस असं आणि लेखी असं आश्वासन जर मिळालं नाही आणि कोणत्याही प्रकारे आरोग्यमंत्री म्हणा किंवा आपल्या जे जिल्ह्याचं डिपार्टमेंट आहे आरोग्याचं त्याच्याकडून जर कोणत्याही प्रकारचं आश्वासन मिळालं नाही तर आम्ही ह्या माघार घेणार नाही आहोत आणि ह्या आज झालेल्या ह्या आंदोलनापेक्षा अति असं तीव्र असा स्वरूपाचं आंदोलन करू. त्याचप्रमाणे इकडे जे आपल्या रुग्णालयाचं जे हृदय म्हटलं जातं ते फिजिशियन, जर फिजिशियनच नाही तर आपलं रुग्णालय चालणार कसं, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. तर डॉक्टर चितारी हे लॉकडाऊन झाल्यानंतर जवळपास इथून कार्यमुक्त झाले आणि कार्यमुक्त झाल्यानंतर या ठिकाणी फिजिशियन आलं नाही. त्यामुळं मध्यंतरीच्या काळात दोन ते तीन महिन्यात डॉक्टर अंबापूरकर सर म्हणून या ठिकाणी फिजिशियन आणि न्यूरोलॉजिस्ट म्हणून होते, पण ते या ठिकाणी तीन महिन्यानंतर कार्यमुक्त झाले. त्यामुळे आज या पॅनलवर येण्यासाठी कोणताही डॉक्टर तयार नाही आहे. तर कुठेतरी ह्या प्र ह्याच्यावर क्रायटेरिया काढला पाहिजे की जेणेकरून आपल्या जिल्ह्यामध्ये जे फिजिशियन असतील तर त्यांनी निदान एक समाजसेवा प्रती म्हणून कुठेतरी येऊन सर्व्हिस द्यावी, जेणेकरून इकडच्या रुग्णांना त्याचा फायदा होईल. आणि जे आज रेफर स्टेशन म्हणून ओळखलं जातं आहे सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय, ज्याची टक्केवारी काढावी जे एम सीच्या आपल्या गोवा बांबुळीला आपल्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातून किती रुग्ण हे गोवा बांबुळीला गेले आहेत याची टक्केवारी काढावी. याच्यावरूनच आपल्याला समजेल की आपलं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय हे फक्त रेफर स्टेशनच म्हणून प्रसिद्ध झालेलं आहे सध्याच्या परिस्थितीत. त्यामुळे हे कुठेतरी थांबावं यासाठी आरोग्यमंत्री म्हणा, जिल्हा प्रशासन म्हणा आणि इकडचे स्थानिक आमदार, मंत्री, पालकमंत्री सर्वांनी यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे. शेवटी माणूस आहे, माणूस हा म्हटल्यानंतर शेवट हॉस्पिटल हा त्याचा महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि तातडीने हे प्रश्न सगळे सोडवले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची जी रिक्त पदं आहेत ही मंजूर करावीत आणि मंजूर करून ती भरावीत असं आमचं त्यांना आव्हान आहे. आणि आमच्या प प्रामुख्याने ज्या मागण्या असतील हे सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे डॉक्टरांची पदं भरावी हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा यामध्ये मागणी असेल. आणि ही मागणी लेखी आश्वासन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन थांबवणार नाही. हे असंच आम आंदोलन आमचं अति अजून ह्याही पुढे अजून तीव्र होत जाईल.
नागरिकांची तुम्हाला किंमत नाही आहे, रुग्ण राहिले बाजूला, पण इथे बसलेले सकाळपासून किती तास झाले आता?
चार तास झाले इथे उन्हात बसले आणि तुम्ही सांगता दोन तास म्हणून येतात.
आमच्याशिवाय तुमचं होणार नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
नाही, ते दवाखाना बंद करा, ढोरांचा दवाखाना चालू करा. एक घर डॉक्टर नाही, काय नाही.
ते सर्वसामान्यांना महत्त्वच देत नाही कोणाला. तुमची पोझिशन आम्ही आदर राखून बोलतोय.
काही सगळे बसले काय फालतू समजलात काय यांका तुम्ही? काय डोंबारी सामान समजलात?
हे सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय फक्त रेफर स्टेशन झालेला आहे. इकडे आलेला पेशंट फक्त रेफर करायची आणि बांबुळीला पाठवायची. आपण काय गोवा राज्यावर डिपेंड राहायला पाहिजे काय?
सांगा काय ना.
रुपा, तुम्ही सांगा, एवढे वर्ष तुम्ही काम करताय, तुम्हाला काय काय समस्या आहे सांगा साहेबांना.
सांगा सांगा.
प्रथमोपचार सुद्धा मिळत नाही व्यवस्थित. जे पेशंट दाखल होतात त्यांना प्रथमोपचार सुद्धा मिळत नाही व्यवस्थित.
आणि टाके पण ओड बॉय घालतात, क्रॉस टाके कसे घालायचे असं?
ट्रीटमेंटच मिळत नसेल तर मग काय फायदा आम्हाला या हॉस्पिटलचा?
जे जे ओड बॉय जे काम करतात, लादी फरशी पुसतात, तेच टाके घालतात. ही पण पद्धत चुकीची आहे ना, कारण एक त्यांचं जीवन म्हणजे अनमोल आहे ना एका माणसाचं, ते पण तुम्हाला काय समजत नाही ना. म्हणजे एक तो स्पेशालिस्ट पाहिजेच पाहिजे. मी आम्ही किती वेळा तो सांगतो की एक दवाखाने सुपर स्पेशालिस्ट एक कोणतरी डॉक्टर ठेवाच ठेवा.
आपल्या ओपीडीची वेळ किती आहे?
ओपीडीची वेळ नाही, आणि डॉक्टरांना पण ओपीडी आम्ही घ्यायला घ्यायला सांगितले त्या दिवशी, त्यांनी पण घेतली पाहिजे.
किती?
साडेआठ.
साडेआठ ते किती?
साडेआठ ते साडेबारा.
दीडपर्यंत.
आणि जर लॅब जर केलं तर एक एक वाजेपर्यंत, त्याच्यानंतर इव्हनिंगची पुन्हा ओपीडी.
ओपीडीला आपल्याकडे डॉक्टर पूर्ण वेळ अवेलेबलच नसतात.
बोलून विचारा त्यांना, पण बोलून घ्या.
काय स्थिती आहे तुमची?
नाही सर, सर्जरी वगैरे काय असेल ना तर ऑपरेशनला जातात आणि गायनेकोलॉजिस्ट असले की ते डिलिव्हरी रूममध्ये काय गरज पडली तर डिलिव्हरीमध्ये जातात. सीझर पेशंट घेतले तर सीझरला जातात. पिडियाट्रिक पण बच्चू रिससिटेशनसाठी सीझरच्या वेळेस ओटीमध्ये जातात.
आणि आपलं हे ग्रामीण रुग्णालयातून येणारे रुग्ण बरेच असतात, त्यामुळे एस टी ह्या सगळ्या साडेनऊ नंतरच चालू होतात, त्यामुळे जवळपास अकरा बारा नंतरच इकडे पेशंट पोहोचतो. त्यामुळे त्यांना काही इकडे आल्यानंतर डॉक्टर अवेलेबल होत नाही.
एक एक वाजेच्या आधी पण जातात कोण कोण.
ओपीडीचा टाईम ज्या टायमाला पेशंट शेवटचा पेशंट होईपर्यंत, समजा एखाद्याची लॅब आहे, लॅबचा रिपोर्ट येईपर्यंत डॉक्टर हल्ला नाही पाहिजे, लक्षात घ्या.
आपली डायलिसिस मशीन पण आता बंद आहे, अनेक रुग्णांचे हाल होतात.
तीन वर्किंग चौथा आता इन्स्टॉल होणार आहे.
एक मशीन आहे ती बंद पडते.
साहेब, आता तुम्ही आलेत ना, तुमच्या डोळ्याने बघा, आम्ही सगळे तुम्हाला दाखवतो. डिलिव्हरी पेशंटची परिस्थिती बघा, ते स्वच्छ नाही, साफसफाई नाही, आंघोळ करायला गरम पाणी नाही, काय परिस्थिती. तुम्ही चला, आम्ही तुम्हाला आणि ते सर्वे करा, बघा तुम्ही काय परिस्थिती आहे.
वॉर्ड बॉय करतात हे घालतात.
गरम पाणी सुद्धा मिळत नाही, महिलांना गरम पाणी सुद्धा मिळत नाही, आंघोळ करायला पाणी सुद्धा मिळत नाही.
होईपर्यंत येते, होईपर्यंत संपेपर्यंत.
बारा वाजता केस पेपर बंद करतात, ते देत नाही पुढे करायला.
अस्वच्छता आहे.
साहेब, पेशंट पेशंट जेव्हा तिथे जातात ना, त्यांच्याशी काही कर्मचारी ज्या पद्धतीने त्यांची भाषा असते ना, अगदी आम्ही पत्रकार आम्ही पत्रकारांनी सुद्धा त्याचा वाईट अनुभव घेतला.
कोमात जातात अर्धे.
Sawantwadi उपजिल्हा रुग्णालयामध्ये आलेल्या रुग्णाला आणि रुग्णाच्या रिलेटिव्हना अर्वाच्य भाषेत अक्षरशः डॉक्टरांकडून पूर्णपणे
त्यांच्या पुढे सुद्धा आहे. आम्ही कशाला आपल्या आपली आपल्या तालुक्याची, आपल्या जिल्ह्याची इज्जत जाऊ नये म्हणून आम्ही लावत नाही बातम्या.
आता जे स्टुडंट आपण ठेवलेले इंटर्नशिपला, ते अक्षरशः टेबलवर पाय ठेवून बसतात
असे. हा का सर, आम्ही सकाळी रात्री मोबाईल असं आणि पाय वर करून सगळे तसेच असतात.
हा आलेला अनुभव
काहीतरी पद्धत असते ना दवाखाना, म्हणून राहिलं पाहिजे, म्हणून बघितलं पाहिजे ना, म्हणून राहिलं पाहिजे. आम्ही राहतो बघतो म्हणून आम्हाला समजतं. तुम्ही राहतच नाही, तुम्हाला कसं समजणार काय? त्याच्यासाठी दवाखान्यात तुम्ही पण राऊंड मारलं पाहिजे ना, काहीतरी कर्तव्य आहे ना तुमचं काहीतरी.
डॉक्टर असले, मी सांगतो ना, डॉक्टर असले की साहेब बऱ्यापैकी स्टाफ काम करत असतो.
असतो, आम्ही ते म्हणून तेच सांगतो, म्हणून तुम्ही राऊंड मारलंच पाहिजे दवाखान्यात.
जेव्हा राऊंडला आले दाखवतात.
अंकुश पाहिजे साहेब कुठेतरी.
दोन टाइमाचा राऊंड घ्या ना सकाळी, कणकवलीला आहे,
घ्यायलाच पाहिजे.
सकाळी सव्वा आठला मी येतो, सकाळी सव्वा आठला येऊन सगळीकडे राऊंड घेतो. Night ward, female ward, male ward, casualty, O P D सगळीकडे राऊंड घेऊन सर्व सुरू करून मग मी माझ्या ओपीडीला बसतो. तीन नंबर ओपीडी सर्जरी.
ग्रामस्थांची जे तक्रार आहे ना, मी डॉक्टर पेशंट रिलेशनशिप, तर ते एवढं तर खोटं नाही बोलत.
आणि किती आणू शकतो आम्ही तर असतोच इथे दवाखान्यात.
आपण सेवा देत असताना सेवा देत असताना सेवेमध्ये पहिली भाषा महत्वाची.
तुम्ही बघा ना,
हा, आणि स्माईल महत्वाची. जो कोण येतो ना तो
हो साहेब, हे सामाजिक बांधिलकीचे कार्यकर्ते आमचे बिचारे घरी दार पोरं बारं सोडून काम करतात.
मी- आम्ही
अधिकारी वर्ग सांगतात शासन बघेल ना, तुम्ही काय अशी भाषा असते, शासन बघेल. हो, तुमचं नाही सांगत आहे, अधिकारी वर्गाचं बोललेत आम्ही बघितलं. रवी सांग, रवीला बोलले, तुम्ही नाही साहेब, तुम्ही नाही चौगुले साहेब तुमचे.
जीव जातात ना.
कोण बोलते त्यांना आणा आणि पनिशमेंट करा ना लगेच. काय ते कोण बोललं त्याचं नाव सांगा आणि असं का होत नाही?
मग द्या, पण सगळ्यात आधी पहिलं कोऑपरेट करा.
बोलण्या- बोलण्यामुळे बऱ्याचशा गोष्टी बिघडतात.
आपण स्माईलच आधी स्माईलच दुःखात निधन झाल्यासारखी तर लोक काय अं, जिवंत राहणार?
काय झाला, चला इथे कोण नाही, चितारेकडे पाठवा. इथून काय झालं?
हा, असं रेफर करत असतात सर प्रत्येक वेळ.
तुम्ही काही पाठीमागे हॉस्पिटल कशाला पाहिजे?
पाच रुपयाची गोळी सुद्धा रेफरन्स देतात तुम्ही.
हॉस्पिटल बंद करून टाका मग.
आणि आपल्याकडे भूलतज्ञ नव्हता त्यावेळी जवळपास बाहेरून जेव्हा ऑनकॉल आपण कोणाला बोलवत होता त्यांच्या त्यावेळी चार्जेस स्वीकारले गेलेले आहेत. गव्हर्नमेंट हॉस्पिटलला मुळात आधी पैसे एक रुपया घेण्याचा अधिकार तुम्हाला जी आर आहे का?
एक रुपया नाही घ्यायला पाहिजे, त्याच्यात काही दुमत नाही, कारण इथं पूर्ण सर्वस्वी सेवा या मोफत आहे आणि आपल्याला Mahatma Jyotiba Phule M J P G अंतर्गत शा- निधी पण उपलब्ध आहे.
मग शासन करतंय काय?
आपल्याला जर तज्ज्ञ डॉक्टर लागत असेल तर त्याचं मानधन आपण एम जे पी जी मधून देतो, त्याच्यामुळं तसं घेतलेलं असेल तर ते
पण इथून उत्तर नाही, इथून उत्तर दिलं जातं काय?
डॉक्टर टिकत पण नाही ना, डॉक्टर टिकले पाहिजे.
की तुमची सर्जरी होणार नाही.
कधी येतात कधी गायब जातात ते
जर भूलतज्ञ आला नाही तर तुमची सर्जरी होणार नाही. मग सर्जरी होणार नाही तर मग हॉस्पिटल बंद करा ना तुम्ही.
ते डॉक्टरच नाही तर तुमच्या त्या निधीचा काय फायदा? निधीचा फायदाच काय?
आणि एक्सरा काढणार तो जागेवरच नसता एक्सरा काढणारा. विचारा, बोला एक्सरावाल्याला बोलवा इकडे, तुम्ही बोलून घ्या. ते जागेवरच नसता एक्सरा काढणार. काय मी खोटं बोलतो साहेब? काय तुम्ही आमचे दुश्मन आहेत काय सांगा?
सर, प्रेग्नंट महिला येत आहेत आणि त्यांना
असतात पण कधीतरी झालं असणार कारण
सावंतवाडीचं एक सांगतो मला इतक्या वर्षाचा अनुभव आहे.
जरा थांब, बोल.
इथे कधीच नाहक तक्रार तक्रार होत नाही. आता या तीन वर्ष मला झाले, अशी नाहक तक्रार होत नाही किंवा कोणी उपोषणालाही बसत नाही.
आणि ह्याच्यातून आता जे रेफर केलेले जे रेफर रेफर केलेले जे पेशंट आहेत ना, ते का केले त्याचं कारण आम्हाला तुम्ही आधी इथे डेटा तुमचा घ्या आणि त्याच्यातून आम्हाला कारण दाखवा.
म्हणजे ज्यावेळेस तीव्रता वाढ
महत्वाचं
की का रेफर केले म्हणजे तुमच्याकडे का सुविधा उपलब्ध नव्हती?
आणि ती वेंगुर्लेकर तुमची स्टाफ आहे वेंगुर्लेकर, तिच्याकडनं तो हे काढून घ्या. तिची भाषा उद्धट आणि चार्ज काढून घ्या. कोरमट आहे ती बाई एकदम मोठी. कोणी गेलं का मी काम करणार नाही सांगते.
लसीकरणाच्या अत्यंत तक्रारी आहेत. शुक्रवारच्या बालरोगतज्ञ वेळेत हजर राहत नाहीत. त्याच्यात परत नाचानाच पण वर- वर खाली होतं.
आणि पाचच नर्सी आहेत डॉक्टर, नर्सी पण वाढवायला पाहिजे ना, त्यांना पण काहीतरी आहे ना.
त्यामुळे एका ठिकाणी काहीतरी करा. म्हणजे बालरोगतज्ञ पण एकाच जागेवर बसवा, त्या ठिकाणी काहीतरी डेटा एंट्री
पाचच जण हँडल करतात पूर्ण
एका एकाने बोला जरा.
त्या ठिकाणी होऊन दे. एक बाळाला घेऊन माणूस वर खाली किती नाचणार?
आता एक काम करा तुम्ही, बघ सगळ्यात पहिल्यांदा ज्यांचे इश्यू आहेत त्यांना रिशफल करायचं.
आणि दुसरं काय करा, दोन राऊंड घ्यायचे आणि सगळ्यात पहिल्यांदा ह्या ताईंनी म्हणल्याप्रमाणे इथं येणारे जेही लाभार्थी असतील आपली भाषा सुस्थितीत पाहिजे.
बरोबर, मला तेच आहे, तेच म्हणायचंय पहिल्यापासून.
एक वेळेस तुम्ही दहा शब्द समोरच्यांनी बोलले ना, तुम्ही एक शब्द बोला, बोलणं गरजेचं असेल त्याच वेळेस बोला, पण बोलण्याने कटुता होती. तुम्ही सर्व्हिस जरी दिली आता ह्यांचा महाराष्ट्रामध्ये पाचवा नंबर आहे आपल्या उपजिल्हा रुग्णालयाचा, म्हणजे जेवढे महाराष्ट्रामध्ये जेवढे उपजिल्हा रुग्णालय आहेत अडीचशे तीनशे, त्याच्यामध्ये पाचवा नंबर आहे.
दिली बरोबर.
काम करतात, पण निश्चितच असं जाणवण्यात येते की बोलण्याने कटुता नाही आली पाहिजे.
बरोबर.
तुम्हाला रेफर जरी होत असेल तर त्या पेशंटला सुस्थिती काय आहे, सध्या स्थिती काय आहे, कशासाठी रेफर करणं गरजेचं आहे.
समजून सांगणं गरजेचं आहे.
कारण काय होतं, पेशंटला बऱ्याच टायमाला एखादा डॉक्टर असला तो कागदावर लिहितो आणि चालला जातो, तसा त्याला अर्थ नाही. तुम्ही त्याच्याशी संवाद साधा, संवाद साधून हां पेशंटच्या नातेवाईकाशी संवाद साधून ज्या टायमाला होईल ना, कुणीही तुम्हाला असं म्हणणार नाही.
पेशंटच्या नातेवाईकांना कळलं पाहिजे का रेफर
आता मी दोन हजार बारापासून इथं आहात, तुम्ही पण कोकणामध्ये सर्व्हिस केलेली आहे, असं तुम्हाला कोणी म्हणणार नाही का रेफर केलं. पण त्यांना ती घटना कशासाठी रेफर करतो हे कळायला पाहिजे. तुम्ही डायरेक्ट रेफर केले तर ते ॲक्सेप्ट कोणीच करणार नाही.
करणारच ना, करणारच ना.
कारण आता तीन वर्षात इथं कधीच कोणी आंदोलन केलेलं नाही.
हो साहेब, साहेब इथला पेशंट ज्यावेळी तुमच्या ऐक ऐका एक मिनिट.
करण्यापर्यंत पाळी जावी ह्याबाबत तुम्ही अपेक्षा करता का, वाट बघता?
नाही नाही, मग तेच म्हणालो ना, ही वेळ आता आता हे पहा ना, ही पहिलं पहिली गोष्ट आहे की सगळ्यांनी पहिली सुरुवात जी आहे डॉक्टर पेशंट रिलेशनशिप पासून करायची.
तुमची जबाबदारी नाही आहे इथं हॉस्पिटलचे कर्मचारी.
तुमचं आणि पेशंटचं कम्युनिकेशन चांगली असलं पाहिजे.
स्वच्छता, स्वच्छता पण महत्वाची आहे.
दुसरी गोष्ट, कामामध्ये नियमितता पाहिजे. तिसरी गोष्ट, एकही रुपया कोणाला मागण्याचा प्रश्नच येत नाही, कारण ही सर्व सेवा ह्या आपल्या मोफत आहे.
इथे कोण पैसे मागत नाही, आमची त्याची कंप्लेंट नाही आहे.
नाही नाही
आमची कंप्लेंट काय आहे सांगतो साहेब, सांगतो.
आहे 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 माझी
ऐका ऐका ऐका
नाही नाही नाही.
पैसे मागत नाही हो, इंजेक्शन आणा, पैसे मागत नाही,
ऐका, द्या, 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 साहेब साहेब.
ते पैसे नाही होत.
पैसे.